फॅमिली. का तुम्ही झोपून असाल, मी सकाळीच उठली. त्यात टाकली कस्तुरी मेथी, त्यात टाकलं टमाटर आणि हे टाकलं त्याच्यात शेंगदाणे. सकाळी स्वयंपाक करावं लागते बाप्पा, झोपणं मुश्किल आहे आमचं. वेळाने झोपलं तरी टाईम तो टाईम आहे उठायचा. वेळानं झोपतच नाही. आता दोन दिवस झाले वेळानं झोपत आहे, ते डबल लाईव्ह घेत आहे म्हणून. आता याच्यात टाकतो मी डाळ भाजी. आता तुम्ही म्हणाल का दोघंच मायलेकं आहे, मग एवढी सारी डाळ भाजी का करते? तर माझा टिफिन पण जाते. माझा टिफिन झाला का माझ्या रुद्राचा पण टिफिन द्यावं लागते. दोघाही मायलेकाचा टिफिन जाते. पुन्हा तो 12 वाजता येते शाळेतून. 12 वाजताच आल्यानंतर त्याला मग दिवसभर जेवायला लागते ना, मी घरी राहत नाही. मग तोही काही कोणाच्या घरी काही असा म्हणत नाही, तर आहे बाजूनं किरायावाले की सगळे, पण माझ्या मुलाला कसं आदत नाही आहे का कोणाच्या घरून भाजी मागू दे, कोणाच्या घरून पोळी मागू दे, ते पहिलेपासूनच त्याला नाही पटत. त्याच्यापेक्षा जास्त बनवून ठेवायचं, उरलं तर लागच तर संध्याकाळी होऊन जाते, पण स्वयंपाक कमी नाही करून ठेवत मी. हे आहे आमची इकडली विदर्भातली अशी डाळ भाजी. तरी मी त्यात हिरवी मिरची नाही टाकली आणि त्याच्यामध्ये अजून काय नाही टाकलं गड्या मी. हिरवी मिरची, वांगं पण टाकते शिजवायच्या वेळेस, डाळ भाजी जेव्हा शिजवते. झालं, आता कणिक भिजवतो.